मी तुम्हाला आज हा तीनशे पासष्ट बद्दल थोडी माहिती सांगणार आहे. त्याचबरोबर हे आता आम्ही नवीन मशीन घेतली आहे, त्या नवीन मशीनबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. हा तीनशे पासष्ट मी चार वर्षापूर्वी घेतला होता. तो आता माझ्या मते चार हजार नऊशे एकसष्ट तास चालला आहे, चार हजार नऊशे एकसष्ट तास चालला आहे. त्याच्यामुळे हा एकदम परफेक्ट ट्रॅक्टर आहे. मी धंद्यासाठी यूज करतो, हे लोकांचे शेतीसाठी. आणि जनरली काल आम्ही यांना ही जी मशीन जोडली ती मिनी चॅम्पियन म्हणून आहे, डिरेक्ट JK Deluxe या कंपनीची आहे. तर तुम्हाला या मशीनबद्दल थोडी माहिती सांगतो मी तुम्हाला. तर पहिली मशीन माझ्या दुसऱ्या कंपनीची होती, त्यात काही अपडेट नव्हतं, चॅम्पियन मॉडेल्स होतं. पण आता मी नवीन मशीन घेतली आहे, त्यात ज्या फॅसिलिटी मला आवश्यक होत्या त्या फॅसिलिटी या मशीनमध्ये मी पाहिल्या आहे, म्हणून ही मशीन मी JK Deluxe कंपनी घेतली आहे. तर आपण सुरू करू की कशा पद्धतीचा बदल आहे. तर या ठिकाणी स्पीड म्हणजे मेन ड्रमचं स्पीड कमी जास्त करण्यासाठी या ठिकाणी डबल पुली दिली आहे. हे झालं पहिलं. दुसरा विषय असा आहे, यासाठी पहिले हा चेन आहे, चेन असल्यामुळं दाणे फुटाचं प्रमाण कमी होतं, हे झालं. तर पाठीमागं दुसरं म्हणलं तर इथं आता कालच खळं करून आणले, तर म्हणजे उडदाचं खळं केलं आहे. या ठिकाणी रोलर दिले आहेत, चेन ज्यासाठी चाळा पॅक व्हावा नाही म्हणून यासाठी रोलर दिले आहेत. तर दुसरी एक महत्वाची गोष्ट, दुसऱ्या कंपनीने या ठिकाणी चेन दिली आहे बा, इथून इथून दाखवू शकता, इथं इथं चेन दिली आहे, जेणेकरून ह्या ड्रमच्या हे चेन स्लिप मारायला, म्हणजे पहिले स्लिप मारायचं म्हणून चेन दिली कंपनी, ही एक पैसे चांगली दिली आहे. तर पाठीमागून येऊ शकतो मी. तर हे पहा, इथं ते रिटर्न पाईप दिलाय, त्यातून इथं धान्य पडतं. त्यानंतर हा चेन खराब होतात, चेन तुटावणार म्हणून त्यांनी राईट विदाऊट चेनचं इथं धान्य घेण्यासाठी आतमध्ये दिलं आहे. त्याचबरोबर या दुसरा महत्वाची गोष्ट कंपनीचे हे दिले आहे, जसं चेन दिली आहे, त्याचा गिअर सुद्धा दिला आहे कंपनी. म्हणजे समजा जास्त घास झाला तर न्यूटन करू शकता, रिव्हर्स बी घेऊ शकता. आणि हे दोन्ही पण गिअरची सिस्टीम, इथं डबल स्पीड गिअर सिस्टीम दिली आहे, हे गिअर दिले आहे इथं. त्याचबरोबर कंपनी गिअरचं बी स्पीड करण्यासाठी तीन पुले दिले आहेत, एक दोन तीन पुले, म्हणजे काय ॲडजस्टमेंट करा. पहिल्या कंपनीनं मशीन असं तीन पुले दिल्या नव्हत्या, ह्या कंपनीला गिअरचं स्पीड कमी करायला तीन पुले दिले आहेत. हे रोलर पाठ पलीकडून दाखवलं तुम्हाला, त्या पद्धती हे रोलर आहे. तिथं उरलेलं धान्य धार देण्यासाठी इथं दिलं आहे.
शिवर जाळी बदलायसाठी एक हे दिलेलं आहे सीडी. समजा आत ब्लेड किंवा मग या यात असं सिस्टीम दिलं आहे, ब्लेड आणि स्टड हे दोन्ही प्रकार येतं, जेणेकरून आपल्या समजा कोरड्या मालासाठी, समजा वाळ्या मालासाठी तुम्ही ब्लेड यूज करता करू शकता आणि ओल्या मालासाठी स्टड आणि प्लस ब्लेड हे दोन्ही यूज करू शकता. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, यात तलवार दिली आहेत. आता ओल्या मालासाठी त्यातले दोन तलवार काढल्यात आणि तीन ठेवल्यात, एकडे एक तलवार काढली आहे, तीन तलवार. त्याच्यामुळे किती ओला मी असा जमिनीत काढला लगेच टाकला तरी चालतोय, म्हणजे लगेच माल निघतोय. आणि शेतकरी एवढे खुश आहे मशीनबद्दल, इतकं क्लिअर माल निघतो की तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवला आहे किती क्लिअर माल निघतो. तर दुसरं की हे इथं हे हे दिलंय, याला फॅनची हवा, थोडा कचरा आला तर हा एक फॅन दिलाय, त्या साईडला हवा नेऊन मानतं. त्यानंतर तुम्हाला ट्रॉली टाकायचं म्हटलं तर ट्रॉली बी टाकू शकता, इथं बो गोणी लावू शकता आणि खाली घ्यायचं असलं तर इथं खाली पण घेऊ शकता घमेलामध्ये. म्हणजे तिन्ही ऑप्शन कंपनी दिले आहेत. तर इथं समजा टूल बॉक्स दिला आहे, जेणेकरून समजा काही समजा अडचण आली चालू मशीनमध्ये तुम्हाला टूल बॉक्स संग ठेवल्यानंतर पाण्याची अडचण येत नाही. दुसरा एक माझं मत, इथं मातीची पहिली माती सगळ्या गिअर बॉक्सवर पडायची, तर कंपनी ह्या ठिकाणी सेपरेट एक्स्ट्रा पत्रा देऊन ते एका ठिकाणीच इथं माती पडते. तुम्ही व्हिडिओ मी तो पुढच्या दाखवू शकतो मला कशी पद्धतीने माती पडते ते. आणि अजून माहिती सांगायचं म्हटलं तर हे पंच्याऐंशी एच पीच्या पुढच्या ट्रॅक्टरला आरामशीर चालते. कंपनी एकदम परफेक्ट इंजिनिअरिंग प्लॅनिंग लावून एकदम परफेक्ट अशी मशीन बनवली आहे, जेणेकरून माझं सगळ्या शेतकऱ्याला म्हणणं आहे घ्यायचे असले तर ह्या कंपनीची मशीन घ्यावं, J K deluxe champion model. तर मला हा तुम्हाला व्हिडिओ ऐकला आवडला असला तर लाईक आणि सबस्क्राईब करा, एवढी माझी सगळ्या ग्राहकाला विनंती आहे.